महाविकास आघाडीशी पण तुम्ही अजित पवारांसोबत पण बैठकीला होता. नेमक्या चर्चा अशा चालल्या की राष्ट्रवादीसोबत बैठक चर्चा फिसकटली आणि पुन्हा महाविकास आघाडीसोबत महानगरपालिका इलेक्शन लढवण्याचं ठरवलेलं आहे.
अजित पवारांसोबत आमची निवडणुकीच्या संदर्भामध्ये कुठलीही बैठक झाली नाही. काल मी, आमदार बापूसाहेब पठारे, विशाल तांबे आणि प्रकाश मस्के आम्ही चौघजण अजितदादांना बारामती गेस्ट हाऊसला भेटलो. ही वस्तुस्थिती आहे. पण त्या ठिकाणी त्यांच्या मागे प्रस्ताव होता की आपण दोन्ही राष्ट्रवादी यावेळेला महानगरपालिकेला एकत्र निवडणूक लढवू. पण आमच्या पक्षामध्ये निर्णय झाला होता की आपल्याला जुने जे काही आपली हे आहे आघाडी, त्या आघाडीबरोबरच लढायचं असं आमचा निर्णय झालेला होता. तर तो निर्णय त्यांना कळवण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी गेलो होतो आणि तो निर्णय आम्ही त्यांना कळवला की दादा, आम्ही आमची शिवसेना आणि काँग्रेस यांच्यासोबत जी आघाडी आहे त्या आघाडीच्या वतीने आम्ही निवडणूक लढवणार आहोत. याच्या पलीकडे निवडणुकीच्या संदर्भामध्ये जागा वाटप, चिन्ह याच्यावरती कुठलीही चर्चा झाली नाही. इतर गप्पा झाल्या. आज आम्ही गेल्यानंतर त्यांच्या अगोदर काही मुलाखती चालल्या होत्या, त्यामुळे तो वेळ गेला आणि आमच्या याच्यामध्ये सुद्धा बाकीच्याच गप्पा खूप गप्पा टप्पा झाल्या. त्यामुळे तुम्हाला असं वाटतं की खूप वेळ चर्चा झाली. चर्चा आमची या संदर्भामध्ये
तुमचं एकत्र म्हणजे महाविकास आघाडीसोबत लढणार तुम्ही, हा निर्णय कधी झाला? कारण अनेक घडामोडी या तुमच्या निर्णयावरती अवलंबून होत्या. जसं प्रशांत जगताप यांनी राजीनामा दिलेला होता, सुप्रिया सुळे यांनी.
आमचे ते पहिल्यापासून आम्ही महाविकास आघाडीबरोबर लढण्याचा निर्णय केला होता. अजितदादांनी आम्हाला विनंती केली होती की आपण लढू. एक प्रोटोकॉल, एक काहीतरी प्रथा म्हणून आम्ही त्यांना कळवायला गे कळवलं की आम्ही तुमच्याबरोबर येऊ शकत नाही, हे आम्ही कळवण्यासाठी फक्त गेलो होतो. याच्या पलीकडे आघाडी, आकडेवारी, चिन्ह याच्यावरती कुठलीही चर्चा झाली नाही. याच्यापेक्षा जास्त सांगण्यासारखं काही नाही. आम्ही काल महाविकास आघाडी म्हणून शांताई हॉटेलवरती शिवसेना, काँग्रेस आणि आमचा पक्ष आम्ही सगळ्यांची, आपणही पाहिलं त्याचे व्हिज्युअल्स तुम्ही घेतलेले आहे आणि आमची सकारात्मक चर्चा चालू आहे. आज संध्याकाळपर्यंत अंतिम निर्णयापर्यंत आम्ही येऊ.
आज सकाळी अमोल कोल्हे यांनी अजित पवारांची भेट घेतली आहे.
पिंपरी चिंचवडचं आणि अमोल कोल्हेंचं मला काही माहिती नाही, तुम्ही सांगताय तेव्हा मला समजतं.
ओके, ठीक आहे.